नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की जी अपडेट आली आहे हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेट नुसार आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बारा जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या बारा जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? काय या बारा जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे? आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, शेतात, शिवारात, वाडी वस्तीवर येत्या बहात्तर तासात कशा पद्धतीनं होणार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट जी अपडेट आली आहे हवामान खात्याकडून की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या बारा जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या बारा जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? काय या बारा जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे काय? आणि त्याचबरोबर येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील ज्या बारा जिल्ह्यात पाऊस होणार आहे त्या बारा जिल्ह्यांना वगळलं तर या महाराष्ट्रातील छत्तीस पैकी बारा जिल्हे सोडले तर इतर चोवीस जिल्ह्यात पाऊस कसा पडणार याबद्दल घेऊयात मित्रांनो आता अधिक माहिती. सगळ्यात महत्त्वाची पहिली अपडेट की राज्यातील कोणत्या बारा जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील पोषक वातावरणामुळे ढगांचा ताफा हा महाराष्ट्राच्या पावन मायभूमीकडे निघाला आहे. यामुळे आपल्याला प्रामुख्यानं बघायला गेलं तर कोकणातील पाच जिल्हे, नंबर एक सिंधुदुर्ग, नंबर दोन रत्नागिरी, नंबर तीन रायगड, नंबर चार ठाणे, नंबर पाच पालघर या पाच जिल्ह्यात अतिवृष्टी होताना दिसणार आहे. त्यानंतर आपण जर विचार केला विदर्भातला तर विदर्भामध्ये नंबर एक चंद्रपूर, नंबर दोन गडचिरोली, नंबर तीन भंडारा, नंबर चार गोंदिया, नंबर पाच यवतमाळ, नंबर सहा नागपूरचा काही भाग हे सहा ते पाच अकरा आणि खास करून मध्य महाराष्ट्रातील असणारा सातारा जिल्हा इथं अतिवृष्टी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्या खालोखाल जर आपण बघितलं तर नांदेडमध्ये सुद्धा पाऊस हा खूप जोरदार पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक आणि आपण बघितलं तर पुण्याचा काही भाग, नगरचा घाटमाथा इथं सुद्धा पाऊस हा जोरदार कोसळणार आहे. पण हे बारा जिल्हे वगळले तर इतर चोवीस जिल्ह्यांमध्ये मात्र पाऊस हा मध्यम ते जोरदार कोसळणार आहे. म्हणजे येत्या बहात्तर तासामध्ये राज्याला वरुण राजा झोडपून काढणार आहे. नदी नाल्यांना पूर येणार आहे, नदी नाले ओढे एक होणार आहेत. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, स्वतःचा जीव जपून येत्या बहात्तर तासांमध्ये शेतातील काम करा, कारण येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसणार आहे पाणीच पाणी. आपल्याकडे पावसाची आहे काय परिस्थिती, आपला नाव पत्ता टाकून कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.